नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका मित्रांनो, जेणेकरून अशा टॉप क्वालिटीच्या जातिवंत काठेवाडी शेळ्यांची व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. मित्रांनो, मयूर वेळे यांची टॉप क्वालिटीच्या गाभण काठेवाडी शेळ्यांची गाडी उद्या सकाळी 9:30 वाजता म्हणजे बुधवारी चाळीसगावला येणार आहे. जर कोणाला अशा जातिवंत काठेवाडी शेळ्या घ्यायच्या आहे त्यांनी लवकरात लवकर मयूर वेळे यांना संपर्क करा. मित्रांनो, ही जुनागड परिसरातील गुजरात राज्यातील खरेदी आहे. तेथील आजूबाजूच्या जंगल परिसराच्या बाजूला असणाऱ्या खेड्यांमधील खरेदी आहे. मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी आहे आणि ह्या शेळ्या देखील वेल्यानंतर 1.5 ते 2 लिटर दूध देतात. मित्रांनो, बऱ्याच शेळ्या, 90% शेळ्या यामधील टॉप क्वालिटीच्या जर घेतल्या तर एक शेळी दिवसाला 3 लिटर दूध देत असते दोन्ही टायमाचं मिळून. मित्रांनो, जवळपास 70 शेळ्या येणार आहे. त्यामध्ये 70 गाभणी आहे, 10 शेळ्या ह्या दुधाच्या आहे पिल्लाच्या आणि एक जातीवंत टॉप क्वालिटीचा ब्रीडर आहे. जर कोणाला जातीवंत टॉप क्वालिटीचा ब्रीडर घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर मयूर वेळे यांना संपर्क.